नाही तुमचं?
रामेश्वर हरिभाऊ जाधव.
कोण आमदार होईल?
रायमुलकर साहेब संजय. संजय रायमुलकर.
बर, कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
गावात विकासाचे चांगले कामं झाले, रोड झाले, 2 सभा मंडप झाले, पाण्याची हे झालं योजना, विहीर झाली.
ते बाकीची मंडळी बी आहे ना निवडणूक रिंगणात?
त्यांची आणि आमची ओळखच नाही आणखी निवडणूक रिंगणात.
बर बर.
ते आणखीन पाहिलेले नाही आम्ही. सुखा दुःखात रायमुलकर साहेब इथं येतात, गावात उभे राहतात.
तुमचं?
कैलास शास्त्राव भिसे.
कोण आमदार होईल?
आमदार होईल हे आपला संजय रायमुलकर.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
हे कामं केले आमच्या गावातले.
काही सांगता येईल दोन चार कामं?
हो, हे मशानभूमीचं केलं, हे रोड केले, पाण्याची टाकी केली.
हम्म. ते दुसरे बी आहेत ना निवडणूक रिंगणात?
हे पुन्हा हे आपले सभा मंडप दिले 2-3.
बरं बरं. ते दुसरी मंडळी बी आहे ना निवडणूक रिंगणात?
मग त्याचं काही आपल्याकडं नाहीच नाही येईल.
नाही का?
नाही.
बर. आमदार साहेब येतात गावात कधी मध्ये?
अहो नेहमी येतात.
बर. ओळख आहे तुमची?
वा वा.
बर. मुख्यमंत्री म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
आपला एकनाथ शिंदे.
लाडकी बहीण योजना कशी वाटते तुम्हाला?
अहो लगे एकदम ओके. आणखीन 5-500 वाढवले की पुन्हा लगेच ताणच नाही तुम्हाला.
बर.
पाहावं.
काय तुमचं?
कैलास आंबोरे.
मेहकर मतदारसंघाचा आमदार कोण होईल?
मेहकर मतदार आमदार संघाचा रायमुलकर येतील.
कशामुळे बरं? काहून वाटतं तुम्हाला असं रायमुलकर येतील म्हणून?
असं वाटतं आम्हाला, त्यांच्या प्रचारावरून वाटतं.
बर
नारायण आठवले.
बर. कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
रायमुलकर साहेब.
कशामुळे बरं?
कामं केले ना, प्रत्येक गावात 2-2 कोटीचे कामं करेले.
तरी काही सांगतो. बर.
रस्ते, नळ, पाणी, सर्व गोष्टी.
बर. इतर उमेदवार मग आता
साधा उमेदवार आहे.
बाकीचे?
बाकीचे साधा उमेदवार आहे, त्याला फाईटला पण.
बर. मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
मुख्यमंत्री आपले शिंदे साहेबच व्हावं.
बर. ही लाडकी बहीण योजना आहे, त्याचं कसं वातावरण आहे महिलामध्ये?
चांगलंच वातावरण आहे.
कोणत्या पक्षाला फायदा होईल त्याचा?
पैसे भेटायला लागले म्हणल्यानंतर कोणत्या महिलाकडे चांगलंच वातावरण राहणार आहे.
कोणत्या पक्षाला फायदा होईल त्याचा?
महिला मंडळ शिंदे साहेबाला मतदान करणार, दुसरा थोडी करणार आहे.
शिंदे साहेब आलं.
शिंदे साहेबाला मतदान करणार नाही.
अरे थांब ना.
काय नाव आहे तुमचं?
शिंदे साहेब तेवढं काय इलाज आहे? शिंदे साहेब हे करणार आहे, मतदान करणार.
नाव काय तुमचं नाव?
मधुकर रामदास राठोड.
कोण आमदार होईल मेहकरचा?
संजय रायमुलकर.
कसं काऊन वाटतंय तुम्हाला?
त्याला आम्हाला दूषित कार्यक्रम असं वाटतंय, एक न्यूज आमच्या इकडे भागामध्ये एकच न्यूज, एकच माणूस आहे, तेवढंच होणार.
बर.
नाही, चांगला.
हे बाकीची मंडळी मग?
खलास.
मुख्यमंत्री कोण वाटतंय तुम्हाला?
हो, शिंदे साहेब.
शिंदे साहेब.
शिंदे साहेब.
आमदार साहेबाला ओळखता का तुम्ही?
कुठल्या?
हे रायमुलकर साहेब आलं.
परफेक्ट. आमचा मित्र दोस्त सगळं मंडळी आमचंच.
त्याच्या कबड्डी खेळायला का तुम्ही?
कबड्डी खेळायला आमचा दोस्त, ते कबड्डी खेळ पहिलेच कबड्डी खेळायला आम्ही ते संघ.
जुने माणसं आहे तुम्ही.
आता बरं कबड्डी खेळतो आम्ही.
बर. कोण जिंकते मग?
कोण? आम्हीच शिवसेनावाले.
तुम्ही. बरोबर. काय नाव आहे तुमचं?
भागवत कडाळे.
बर बर. काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार होईल?
रायमुलकरची हवा आहे.
बर. कशामुळे वाटतंय बरं तुम्हाला असं?
हा.
त्या लाडक्या बहिणीमुळं जरासा जोर आहे त्याचा.
बर बर.
हा.
काम वगैरे केले का ना काही?
वा वा, कामं केलेत ना गावात, रस्ते आहे, कामं केले ना गावात.
केले का?
हो.
जगदीश विलास सरकडे.
बर, कोण आमदार होईल असं वाटतं तुम्हाला?
संजयजी रायमुलकर.
कशामुळे बरं?
खूप कामं केली त्यांनी.
तरी काही सांगता येईल का ठळक थोडेफार?
कामं केले म्हणजे आमच्या गावामध्ये त्यांनी गजानन महाराजच्या सभा मंडपासाठी त्यांनी 12 लाख रुपये दिलेले.
बर बर.
हो.
अजून?
मंगल कार्यालयासाठी परत पैसे दिलेले आहेत त्यांनी.
बर, भेटीगाठी होतात का?
हो.
बर.
अरे हे अर्जंट आहे.
ते इथं होते ना कोणतरी आपलं?
दिनकर शंकर मुरकोट.
बर, कोण आमदार होईल मेहकर मतदारसंघाचा?
रायमुलकर साहेब.
कशामुळे वाटतं तुम्हाला असं?
आमचं मन.
हो, तरी एक काही केलं त्यानं काय समजा?
वा वाटतंय ना, भरपूर गावात कामं करेल गावात.
केले का?
हो.
हे दुसरे उमेदवार बी येत ना रिंगणात मग?
रिंगणातले मोठे, पण आम्हाला आवडीची तीच आहे.
रायमुलकर साहेब का?
हो. आता याचा उद्या.
काय नाव आहे तुमचं?
विठोबा संपत दुधमोगरे.
कोण वाटते तुम्हाला आमदार व्हा म्हणून?
रायमुलकर.
कशामुळे वाटतंय असं तुम्हाला? कशामुळे काय केलं त्यानं असं?
काय आम्हाला तर वाटतंय बुवा.
आमदार साहेब व्हायला पाहिजे कशामुळे? हो, पण काय समजा?
कामं सारे केले आम्हाला, सभा मंडप दिला गजानन बाबाला, बाबासाहेबाचा दिला, बरेच कामं करायला लागले.
बर. बर. बर.
मी पुजारी हनुमान भक्त.
हो हो हो.
विठोबा संपत दुधमोगरे बोलतो.
बर बर बर.
पुन्हा बोलू?
हां बोला, मी सांगतो ते. आता आता तुम्ही पुजारी आहे, धार्मिक वृत्तीचे समजा संस्कृती हिंदी हे जे विना असते संत लोक
हो. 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 आमच्या भावनांचं वाटतं आम्हाला रायमुलकर यावं.
म्हणून मी सांगतो ते सांगा फक्त.
हा.
हे जे विना असते की नाही विना, कीर्तनवाले ते महाराज लोक घेतात.
हो. हो, मागच्या वेळेस मी सांगितलं होतं याला.
हा, तर ते विना घेणं कोणत्या माणसाने घ्यायला पाहिजे विना समजा?
हिना आमच्या सारख्यानं पुजारी माणसानं, माळकरी माळकरी माळकरी.
एक माळकरी किंवा पुजारी माणसाने घ्यायला पाहिजे ना, किंवा जे राजकारणात नेमकेच काही लोक आले तर
त्याला काही येण्याची गरज नाही आहे.
काही अधिकार नाही का त्याला घ्यायचा?
नाही, हा अधिकार आहे ना, पण गळ्यात माळ लागते विना घ्यायला.
हम्म. हम्म. हम्म.
पुढं.
नाही, बस झालं मला. चांगलं व्यवस्थित काही केलं. काय नाव तुमचं?
साहेबराव अण्णा इंगोले.
बरं बरं. काय वाटतंय कोणाचं वातावरण आहे?
वातावरण आमच्याकडे हेच
कोणतं?
रायमुलकर साहेब.
कशामुळे वाटतंय बरं रायमुलकर साहेब होतील म्हणून?
हा, असं एक हे समजा तयार आहे माहोल.
बर, कामं वगैरे केले का त्यांनी?
हा. हो, केले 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 केले
गावामध्ये कामं केले का तुमच्या?
कामं केले, चर्चेत येत पहिल्यापासून.
केले. हा, कामं पण केले.
काय नाव आहे तुमचं?
संदीप इंगोले.
बरं, काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार व्हावं?
संजय रायमुलकर.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
कारण का ते पहिल्यापासून माणूस याच्यात आहे बुवा, दुःखात सगळ्याच्या सामील आहे.
हो.
नेहमी याच्याला येतो परत.
हो.
आणि कामं बी भरपूर केलेले आहेत गावामध्ये.
केले का?
हो.
बर. काय नाव आहे मामा तुमचं?
सुभाष.
बरं बरं. मेहकर मतदारसंघात कोणाचं वातावरण वाटतंय आपल्याला?
रामेकर.
हा?
रामेकर.
बरं बरं. कशामुळे असं वाटतं बरं तुम्हाला?
आता काही इथं काम हे गावात भक्कम काम करेल आहे ना.
रायमुलकर साहेबांका?
हो, रोड गीड गावात ते अशी भक्कम कामं केले गावात.
बर बर बर.
दोन मंडप, सभा मंडप दिले गावात.
हो.
मागासवर्गीयाचा एक ते एक गजानन महाराजचा आहे.
हां हां.
दोन ते समाज मंडप.
बर, ठीक.
त्याच्यानं वाटतं की आता लोकांचं मत म्हणजे आपलं काम केलं त्याला म्हणतात.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक.
पण आता हे बायाचे लाडकी बहिणीची जास्त बायाचे जोर आहे जास्त.
लाडके बहीणचे. हो हो
त्याला आपलं कोण मत द्यायचंच नाही, माणसाचं ऐकत नाही घरचे काय.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आहे.
बरोबर बर. काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होईल?
आमदार रायमुलकर साहेब होतील अशी एकंदरीत तालुक्याचं हे दिसायला लागली थोडीशी.
बर.
आणि बाकी विपक्ष जसं थोडेफार एकदम एका निर्णयानं येणार नाही, फाईट चांगली होईल, पण बहुतेक करून रायमुलकर साहेबच विजयी होतील असा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.